बच्चू कडू कोणाच्या पाठिंब्यानं आमदार होणार नाही. आम्ही स्वतःच्या ताकदीवरच होऊ. तुम्ही जा लाय चाटायला तिकडे.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. बच्चू कडू आणि राणा दाम्पत्य यांच्यामध्ये पुन्हा वाद पेटला. नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या टीकेला बच्चू कडू यांचे सडेतोड प्रत्युत्तर. लक्ष्मीपूजन सोडलं आणि प्रभू रामचंद्राचे नाव सोडलं आणि ते बच्चू कडूंच्या नावाचा जप करतात. पहिले तुम्ही सांगा, नवरा बायको वेगवेगळ्या पक्षात का राहतो? बायको भाजपमध्ये, तुम्ही स्वाभिमानमध्ये, नौटंकी नाही वाटत का? थोडी लाज वाटते का? बच्चू कडू यांची राणा दाम्पत्यावर टीका. अर्जंट देवाभाऊचा कार्यक्रम आला असेल तर लगेच स्क्रिप्ट आली असेल, आता वाचून दाखवा मीडियासमोर. हे राणा दाम्पत्यांचे काम. नवनीत राणा आणि रवी राणा यांना शेतकरी मजुरांचं काही घेणं देणं नाही. माझ्या आमदारकीचा काय विचार करता तुम्ही? किती लाचार आहात ते बघा. मेलो तरी चालेल, पण बच्चू कडू कोणाच्या पाठिंब्यावर आमदार होणार नाही, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली. तर बघा, ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
म्हणजे लक्ष्मीपूजन सोडलं, महार प्रभू रामचंद्राचं नाव सोडलं आणि आता ते बच्चू कडूच्या नावाची जप घेतात. मला वाटतं अर्जंट कार्यक्रम आला असेल देवाभाऊचा, लगेच स्क्रिप्ट आली असेल, आता वाचून दाखवा मीडियासमोर. बच्चू कडू शेतकरी मजूर, आमचा दिव्यांग, मच्छीमार आणि आमच्या मेंढपाळांसाठी लढताय, तुम्ही आडवे व्हा. आता येणार हे आडवे, यांना शेतकरी मजुरांचं काही लेनदेन नाही आहे. माझ्या आमदारकीची काय विचार करताय तुम्ही? किती लाचार आहे हो तुम्ही, थोडं बघा. तुम्ही पहिले राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेतला, माझाही पाठिंबा घेतला होता तुम्ही पहिल्यांदा निवडून याच्या वेळेस, माझे फोटो लावले ते भातकुलीत आणि विसरले सगळे. आणि लगेच तुम्ही भाजपाचं सत्ता आली तर भाजपाचे पाठिंबा घेऊन लढताय. किती लाचारी असली पाहिजे. बच्चू कडून एकाचाही पाठिंबा घेतला नाही आयुष्यात. आणि तुमचा स्वाभिमान पक्ष फक्त नावापुरता आहे, बच्चू कडू आयुष्यभर स्वाभिमानासारखा जगला आहे. आणि मग अशा प्रकारच्या टीका टिप्पणी केल्यापेक्षा तुमची जी काय आहे तुम्ही पहिले सांगायला पाहिजे ना का आम्ही नवरा बायको का अलग राहतोय. एक भाजपामध्ये, बायको भाजपात आणि तुम्ही स्वाभिमानमध्ये. ही नौटंकी नाही वाटत तुम्हाला? थोडीशी वाटते का लाज असन तर? आणि फक्त शेतकरी विरोधी आहे तुम्ही. आम्ही शेतकऱ्यासाठी बोलायला लागल्याबरोबर लगेच कार्यक्रम आल्याबरोबर तुमचं सुरू झालंय. राहिला आमच्या आमदारकीचा प्रश्न, मेल्यावरही आणि मरेपर्यंतही, जिवंत असेपर्यंतही बच्चू कडू कोणाच्या पाठिंब्यानं आमदार होणार नाही. आम्ही स्वतःच्या ताकदीवरच होऊ. तुम्ही जा लाय चाटायला तिकडे.